वीस वर्षाची मालती तिचे वडील रामराव आणि सावत्र भाऊ करण यांच्यासोबत राहत होती. तिचे वडील एका खाजगी कंपनीत काम करत होते आणि काही वर्षात ते निवृत्त होणार होते आणि भाऊ करणने स्वतःचा छोटासा व्यवसाय सुरू केला होता. घरात पैशाची कमतरता नव्हती, पण काही काळापूर्वी तिच्या सावत्र आईचे निधन झाले होते. त्यामुळे घरात सदस्यांमध्ये एक विचित्र शांतता पसरली होती. मालती सहा वर्षाची होती तेव्हा तिच्या वडिलांनी दुसरे लग्न केले. नवीन आई दहा वर्षाचा करणलाही सोबत घेऊन आली होती. ती सावत्र आई असूनही मालतीवर तिचे स्वतःच्या मुलीसारखे प्रेम होते. मालतीचे वडील थोडे रागीट स्वभावाचे होते, त्यामुळे आईचा प्रेमळ सावलीत मालतीला खूप हायसे वाटायचे. पण आता तिच्या आईच्या निधनानंतर तिला घरात खूप एकटे वाटू लागले, कारण करण तर मालतीला आपली सावत्र बहीण मानून तिच्याशी कधीही जोडला गेला नव्हता आणि तिचा वडिलांचा रागीट स्वभावामुळे मालतीला वडिलांशी कधीच सहजता मिळू शकली नाही. रामरावांची दुसरी पत्नीही राहिली नाही, पण मुलं मोठी झाली होती, त्यामुळे आता त्यांना मुलांची काळजी नव्हती. रामराव आपल्या मुलीबद्दल खूप सावध होते आणि छोट्या छोट्या गोष्टीवरून तिला रागवत राहायचे. जणू राग तर त्यांच्या नाकावरच बसला होता. घरातले सगळेच त्यांच्या रागाला खूप घाबरायचे. करण सुद्धा वडिलांसमोर काही बोलू शकत नव्हता आणि मालतीही वडिलांचं फक्त नाव ऐकूनही थरथर कापायची. वडिलांसमोर आपल्या भावना व्यक्त करायलाही तिला खूप भीती वाटायची. एके दिवशी मालतीचा मैत्रिणीचा वाढदिवस होता. तिने एका हॉटेलमध्ये पार्टी दिली होती. पार्टी दिवसा असल्याने रामरावांनी मालतीला पार्टीला जाण्याची परवानगी दिली होती. पण पार्टीला एक खोडकर मुलगाही आला होता. तो खूप मोठा श्रीमंत बापाचा मुलगा होता. माहीत नाही कधीपासून त्याची नजर मालतीवर होती, पण मालतीने त्याला कधीच भाव दिला नाही. पण आज पार्टीचा फायदा घेत त्याने मालतीला ज्यूसमध्ये काही नशेचे पदार्थ मिसळले आणि नंतर तिला हॉटेलमधील आधीच बुक केलेल्या खोलीत नेले. योगायोगाने त्यावेळी मालतीचा भाऊ करणही त्याच हॉटेलमध्ये उपस्थित होता. जेव्हा त्याने मालतीला नशेच्या अवस्थेत एका अनोळखी व्यक्तीसोबत जाताना पाहिले, तेव्हा तिचे रक्षण करण्याऐवजी तो फक्त तिच्यावर नजर ठेवू लागला. करणने हॉटेलच्या खोलीत जे काही घडले त्याचा व्हिडिओ बनवला. संध्याकाळी उशिरा मालतीला शुद्ध आल्यावर ती या हॉटेलच्या खोलीत कशी काय पोहोचली हे समजू शकले नाही. पण आपल्यासोबत काहीतरी चुकीचं घडलंय याची तिला कल्पना होती. पण लोकलज्जेच्या भीतीने ती गप्प राहिली आणि पार्टीत परत आली. प्रत्येक चेहऱ्यामध्ये तिला तिचा अपराधी दिसत होता. पण आता ती काय करू शकणार होती? पार्टी संपल्यानंतर ती घरी गेली. ती अगदी निशब्द होती आणि विचार करत होती की तिच्या वडिलांना हे सर्व कळले तर त्यांना किती राग येईल. दुसऱ्या दिवशी ती अनिच्छेने कॉलेजमध्ये पोहोचली. तेव्हा कॉलेजमध्ये ठिकठिकाणी मुले मुली गटागटाने उभी होती आणि सगळे काहीतरी बोलत होते. मालतीला नंतर कळाले की तिच्याच कॉलेजचा विद्यार्थी अंकुश काल रात्री रस्ता अपघातात मरण पावला. हे ऐकून ती थक्क झाली. अंकुश काल पार्टीत खूप एन्जॉय करत होता, आणि आज हे सगळं घडलंय. ती विचार करू लागली की जीवनाचा काही भरवसा नाही, कधी कोणासोबत काय होईल हे कुणालाच माहीत नाही. कॉलेजमध्येही तिला विचित्र वाटत होतं. तिच्यासोबत घडलेल्या चुकीच्या गोष्टीचा विचार करून ती खूप रडत होती. आज कॉलेजमधून घरी आल्यावर तिची मनस्थिती खूप वाईट होती. ती घरी पोहोचली तेव्हा तिचे वडीलही घरी नव्हते. तिचा भाऊ सोफ्यावर बसून टीव्ही पाहत होता. करण मालतीला बघताच म्हणाला, मालती, माझ्या मोबाईलवर एक अप्रतिम व्हिडिओ आहे, तू पण बघ. मालतीने विचार केला की चला मूड थोडा बदलूया, म्हणून तिने व्हिडिओ पाहिला. पण व्हिडिओ पाहताच तिचे भानच हरपले. व्हिडिओमध्ये अंकुश हॉटेलच्या रूममध्ये तिच्यासोबत चुकीचे कृत्य करत होता. हे बघूनच मालतीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि तिचे हातपाय थरथरू लागले. तिने करणला विचारले, दादा, हे सर्व काय आहे? करण हसत हसत म्हणाला, हे बघ मालती, प्रकरण अगदी स्पष्ट आहे. जर तू तुझ्या मित्रासोबत हे सगळं करू शकते तर तुला माझा व्यवसाय वाढवायलाही माझी मदत करावी लागेल. हे ऐकून मालती रागाने थरथरू लागली आणि म्हणाली, माझ्यासोबत जे काही घडले ते नकळत घडले. मी हे सर्व जाणून बुजून केलेलं नाहीये आणि तुला हे सर्व काही माहीत होते तर तू मला मदत करायला हवी होतीस, पण तू माझा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करत आहेस. यावर करण तिला धमकी देत म्हणाला की जर तू माझे ऐकले नाही तर मी हा व्हिडिओ व्हायरल करून पप्पांनाही दाखवेन. मग तू विचार कर की पप्पा तुझी काय दशा करतील. आजूबाजूचे लोक, नातेवाईक आणि संपूर्ण समाज तुझे हे दुष्कृत्य बघतील, ते तुला आवडेल का? आता तूच विचार कर, तुला काय करायचं आहे. असे बोलून तो उठला आणि तिथून निघून गेला. मालतीला काय करावे हे समजत नव्हते. करण तिला रोज धमकावू लागला. शेवटी एके दिवशी मालती वैतागली आणि तिने विचार केला की जे होईल ते बघितलं जाईल. तिने पत्र लिहून वडिलांना सर्व काही सांगायचे ठरवले. तिने आपले सर्व विचार पत्रात लिहून ते पत्र वडिलांना दिले. तेव्हा रामरावांनी मालतीला विचारले, हे काय आहे? मालती म्हणाली, पप्पा, मला काही विचारू नका, यात सर्व काही लिहिलेले आहे. असं म्हणत ती तिच्या वडिलांच्या खोलीत निघून गेली. मग रामराव ते पत्र उघडून वाचू लागले. मालतीने लिहिले होते की, पप्पा, ज्या दिवशी मी माझ्या मैत्रिणीचा वाढदिवसाचा पार्टीला गेले होते त्या दिवशी एका मुलाने माझा नकळत मला नशेचे पदार्थ पाजून माझ्याशी गैरवर्तन केले. त्या मुलाचा रस्ता अपघातात मृत्यू झाला आहे. पण त्या दिवशी माझ्यासोबत जे काही घडले ते सर्व करण दादाने बघितले होते आणि दादाने व्हिडिओही बनवला होता. त्याने मला ज्या अवस्थेत पाहिले त्यानंतर मला त्याच्याशी नजर मिळवायलाही लाज वाटते. पण त्याने मला आता ब्लॅकमेल करायला सुरुवात केली आहे आणि तो मला त्याची इच्छा मान्य करायला भाग पाडत आहे. आणि मग त्याने माझ्याशी एक करारही केला की जर मी त्याचा व्यावसायिक ग्राहकांची करमणूक केली तर तो तुम्हाला याबद्दल काहीही सांगणार नाही.
त्याने मला खूप धमकावले की जर तुम्हाला हे कळले तर तुम्ही माझ्यावर खूप रागवाल. मी त्याच्यासमोर खूप रडले, विनवणी केली, पण त्याला माझी अजिबात दया आली नाही. पप्पा, मग मी त्याच्याजवळ थोडा वेळ मागितला जेणेकरून मी स्वतःवर नियंत्रण ठेवू शकेन. त्याने मला एक आठवड्याचा वेळ दिला. मी आठवडाभर खूप विचार केला आणि या निष्कर्षावर पोहोचले की भलेही तुम्ही माझ्यावर कितीही रागवाल, भलेही तुम्ही माझ्यासोबत काहीही कराल, पण त्या घाणीत जाण्यापेक्षा मी तुम्हाला सत्य सांगेन. पुढे तुम्ही मला जी काही शिक्षा द्याल ती मी स्वीकारेन. तुमची मुलगी मालती. ते पत्र वाचताच रामराव थक्क झाले की त्यांच्या मुलीसोबत त्यांच्या नाकाखाली इतकं काही घडतंय आणि त्यांना याची कल्पनाही नव्हती. त्यांनी करणला ताबडतोब त्यांच्या खोलीत बोलावले आणि त्यांचा मोबाईल मागितला. त्यानंतर त्यांनी सर्वप्रथम तो व्हिडिओ डिलीट केला. मग रामरावांनी त्याला फटकारले आणि म्हणाले, मी तुला माझ्या मुलापेक्षा कधीच कमी समजले नाही. तू माझा मुलगा नाहीस हे तर मी विसरलोच होतो, पण आज तुझ्या कृतीने हे सिद्ध झाले की तू खरोखर माझा मुलगा नाहीये. मी तुला आमच्या आयुष्यातून आणि घरातून कायमचं काढून टाकत आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, जर तुझ्यामुळे माझ्या मुलीच्या चरित्र्यावर काही डाग पडला तर मी तुला पोलिसांचा स्वाधीन करीन. आत्तापासूनच माझ्या मुलीपासून दूर राहा. करण त्यांना खूप स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करत राहिला, पण रामरावांनी आपल्या मुलाची कोणतीच गोष्ट मान्य केली नाही आणि त्यांनी अशा नालायक मुलाला घरातून हाकलून दिले. त्यानंतर ते मालतीच्या खोलीत गेले. मालती काळजीच्या मूडमध्ये तिचा अभ्यासाच्या टेबलावर बसली होती. वडिलांना पाहताच तिने मान खाली घातली. तेव्हा तिचे वडील तिच्या जवळ आले आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाले की बेटा, या सगळ्यात तुझी काहीच चूक नाही. जे काही झालं ते विसरून जा आणि नवीन आयुष्याला सुरुवात कर. त्या गुन्हेगाराला आपण शिक्षा देऊ शकत नाही, कारण देवाने त्याला आधीच शिक्षा दिली आहे. पण यापुढे मी विनाकारण तुझ्यावर न रागवण्याचा प्रयत्न करेन, कारण माझा याच रागाचा फायदा घेऊन करणला तुला त्या घाणीत ढकलायचे होते. हे चांगलं झालं की तू हिंमत एकवटलीस आणि तुझ्या या बापाला सगळं सांगितलंस. वडिलांचे बोलणे ऐकून मालती लहान मुलीसारखी रडायला लागली. या सर्वात तिला या गोष्टीचा दिलासा मिळाला की शेवटी तिच्या वडिलांनी तिची वेदना समजून घेतली. रामरावही भावूक झाले आणि त्यांच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आज मालतीला तिच्या वडिलांच्या रूपाने एक चांगला मित्र मिळाल्यासारखे वाटले आणि आज वडिलांचे प्रेम मिळाल्यावर तिला खूप सुरक्षित वाटत होते. तर मित्रांनो, आपल्याला ही स्टोरी आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तसेच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thank you for watching.